20 दिवसात भटक्या कुत्र्यांनी मनपा क्षेत्रातील 128 बालकांना लक्ष्य केलं आहे. शामरावनगर परिसरामध्ये बालकांच्यावरती कुत्र्यांचे हल्ले वाढले आहेत. महापालिका क्षेत्रातील भटक्या कुत्र्यांना आळा घालण्यात मनपा प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरलं आहे.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये मोकाट कुत्र्यांचा उच्छाद वाढलेला आहे. मागच्या 15 दिवसापूर्वी महापालिकेला वारंवार ह्या मोकाट कुत्र्यांबद्दल तक्रारी केल्या, त्यामुळे विद्यमान सभापतींनी महापालिकेमध्ये मोकाट कुत्र्यांच्यावर एक बैठक घेतली, पण ती बैठक निष्फळ ठरत आहे. कालच माझ्या मुलाला कुत्र्याने मांडीचा चावा घेतला. ती चावा घेतला असताना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्याला रात्री नेलो तर अशी बाब लक्षात आली की 20 दिवसात 128 लहान मुलांना कुत्रे चावलेले आहे आणि तरुणांना आणि वृद्धांची संख्या ही वेगळीच, पण लहान मुलांना 20 दिवसात 128 जणांना चावा चावलेला आहे, म्हणजे कुत्र्यांचा ह्या उच्छाद वाढलेला आहे. तर महापालिका प्रशासन झोपतंय का असा प्रकार असं नागरिकांना वाटत आहे आता. त्यामुळे महापालिका प्रशासनाला एकच विनंती आहे की ह्या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा.
महापालिका क्षेत्रात भटक्या कुत्र्यांची संख्या ही वाढत चालली आहे. नियंत्रणात आणण्यात मनपा प्रशासनाला यश आलं नाही. महासभा असो अथवा स्थायी समिती, भटक्या कुत्र्यांवरून सभा गाजते, मात्र प्रशासन याच्याकडे गांभीर्याने पाहत नसल्याचं चित्र सध्या आहे.